नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आजपासून एका नव्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तर एक नवीन प्रवास असणार आहे. कुठे जायचं काय जायचं सांगेन, परंतु आजचा व्हिडिओमध्ये एवढंच असेल आजच्या व्हिडिओमध्ये की रत्नागिरी ते गोवा एवढा प्रवास आहे आजचा. तर त्याच्यानंतर कुठे पुढून कसा प्रवास असेल काय असेल ते पुढचे ब्लॉग आपले येतीलच, त्यातच कळेल तुम्हाला. तर आता निघालेलो आहे आणि सध्याच कपड्यावरती जायचं. आपल्या traveling मध्ये तुम्हाला माहिती आहे पूर्ण कपड्यांची वाट लागते. तिकीट कन्फर्म आहे, S3मध्ये काहीतरी तिकीट आहे आपली. तर इथून रत्नागिरी रेल्वे स्टेशन, नंतर तिथून गोवा. कोण कोण आहेत सोबत, कोण कोण येणार आहेत वगैरे सगळे नंतर कळेलच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहाल तेव्हा. आणि पुढचे सुद्धा व्हिडिओ आपले traveling चेच असतील सध्या तर, कारण बाहेर चाललेलो आहे फिरण्यासाठी जरा सध्या दिवाळी सुट्टीनिमित्त. तर आत्ता निघतोय मी घरातून. 11ची गाडी घेऊन नाही जायचं आहे, त्यामुळे 11ची बस आहे, बसने जावं लागेल. तर 11ची बस आहे आणि इथे मी निघालो. इकडं आपली बॅकपॅक झालेलं आहे तिकडं पूर्ण. ह्या दोन बॅग आहेत आपल्या. तर ह्या दोन बॅगा, ही बुचकी आपल्या दोन बोचकीच घेऊन जायचं आहे. ह्या अख्खी जी मोठी सुटकेस आहे ना त्याच्यात खरं तर कपड्यांनीच भरलेली सगळी, आणि बाकीचे बॉटल पाणी वगैरे भाकरी वगैरे ह्या साध्या बॅगमध्ये, आपल्या बारक्या बॅगमध्ये. तर निघालो आता घरातून निघतोय 11च्या बसने. आता 10:30 वाजलेत. तर गाडी आलेली आपली लालपरी येते आता. हे काय इकडे इकडे गाडी येईल इकडे, हे इकडे ये. कुठं आतोस? गाडी आलेली आहे लालपरी.
दिवाळीनिमित्त सध्या ट्रॅफिक, गणपती दिवाळी कुठलाही सण असला की जाकादेवी ट्रॅफिक हा असतोच. मगापासून गाडी इथे उभी आहे, पुढे जात नाही. गाड्या भरपूर येतात इकडून तिकडून. रत्नागिरी बस आलेली आहे आता. रत्नागिरी बसमध्ये बसलेलं आहे आणि निघालोय रत्नागिरीच्या दिशेने. जाकादेवी ते रत्नागिरी रेल्वे स्टेशन तिकीट 46 रुपये आणि खाली आतमध्ये सिटीत गेल्यावरती काहीतरी 60-61 रुपये काहीतरी. जाकादेवी ते रत्नागिरी 46 आहे तिकीट. उतरलोय बसमधून आता रत्नागिरी रेल्वे स्टेशनला आणि निघालो स्टेशनला जाण्यासाठी चालत चालत. लोणा वडीत आणतोय, आणलाय त्या भरून. तर चला. रत्नागिरी रेल्वे स्टेशन भारी वाटतं बघायला, मन एकदम म्हणजे पूर्णपणे प्रसन्न होतो. तर इकडं दिवाळीची थोडी लाईटिंग विटिंग केली नाही. आधी प्लॅटफॉर्म तिकीट काढायला चाललोय मी. खाली जायला प्लॅटफॉर्म तिकीट पाहिजे आपल्याला. तर चला, गर्दी आहे तिकीट काढायला नेहमीप्रमाणेच. एक प्लॅटफॉर्म द्या. तिकीट काढलेलं आहे प्लॅटफॉर्म तिकीट एक. बॅग मला वडीत नेते, मगाशी मी तिला वडीत होतो, आता ती मला वडते. इकडून काम चालू आहे, या बाजून जायला लागणार आहे. खाली येऊन थांबलोय, गाडी येण्याची वाट बघतोय, थोड्याच वेळात येईल.
तर आपल्या गाडीची अलाउसिंग झालेली आहे, आता गाडी येईलच. तर गाडी आपली आलेली आहे आता सुसाट. जशी गाडी आली तशी सगळ्यांची धावपळ झाली आहे. आलेलं आहे आता गाडीत आम्ही. नमस्कार, नमस्कार. आमचे भाऊजी कधी व्हिडिओ दिसत नाही ताई.
व्हिडिओ बनवतोस काय?
ही तिकीट घ्या आधी मेन. हा, तिकीट वरती विचारतील. हे गेल्ली बघा इकडे आले आहेत, आमच्या घरावर पण असतात. होय, घरावर आहेत त्या, इकडे प्लॅटफॉर्म वरती पण आहेत बसलेली, कुठं नाही तशी नाही आहेत. इथनं ती लिफ्ट मध्ये गर्दी आहे. चालेल, चला जावा सावकाश, पोचल्यावर फोन करा. हा हा, चला. तर भाऊजी गेलेत आणि इथून आम्ही पुढे जाणार आहेत गोव्याला. कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय.
माहेरवरून काय ते नाही, सासरवरून माहेरला कन्या आली.
माहेरवरून. हा, मस्त वाटतंय आता.
<laughs> मस्त वाटतंय. रात्री झोप लागली काय?
नाही लागली.
नाही लागली. <laughs> थोड्याच वेळात गाडी सुटेल आता. गाडी आता सुटले.
स्टेशन आलंय आडवली. आडवली आडवली आली गाडी आता. हा धावता निसर्ग train बघण्याची मजाच वेगळी. वंदे भारतसाठी थांबली होती आमची गाडी क्रॉसिंगला. आता वंदे भारत आलेली आहे आणि गाडी निघाली. वंदे भारत गाडी एक नंबर आहे खरंच. तिकीट पण तसा एक नंबर आहे त्याचा. <laughs> गाडी आले कुडाळला आणि मुंबईला जाणाऱ्यांची गर्दी बघा काय आहे ती. मुंबईकरांची गर्दी जाम आहे मुंबईला जाणाऱ्यांची. सुट्ट्या आता संपत आलेत त्यांच्या. उद्या भाऊबीज आहे आणि आदल्या दिवशीचा हा व्लॉग आहे. त्या सगळे लोक मुंबईला जायला निघालेत, अर्धे भाऊबीजेसाठी जात आहेत.
जनशताब्दी एक्सप्रेस आलेली आहे आता. पुन्हा पुढच्या स्टेशनला उतरायचं आणि बॅग कशा ढकलत नेतोय अशा दोन. आण चला. त्या स्टेशनला उतरायचं आहे आम्हाला आता. तर पाठी पाठी चाललोय. थोडा पाठी गेल्यावरती कसं जवळ स्टेशन जवळच उतरायचं, नाही तर आम्हाला परत पाठी यायला. अजून जाऊया पुढं, तिकडे जाऊया. हा बोगदा संपल्यावर आमचं स्टेशन येणार. बोगदा संपलेला आहे आताच आणि आता स्टेशन येणार. आलेलं आहे फॉरेनर फॉरेनर. गाडी आपली गेलेली आहे. गोवा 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 इलो आम्ही गोव्यात. हा हा, गोव्यात गेलो आम्ही. तिकीट आमचा संपला. आमची गाडी खय असा, गाडी खय आमची गाडी थंय उभी आहे ना. चला. अरे गाडी पण आलेली आहे, ड्रायव्हर पण आलेले आहे, सगळे आलेले आहे.
हा, मी बॅग वरची फक्त.
केला.
हा हा बोल.
तुमचं दर्शन आलंय गोव्यामध्ये.
हा, आलेलं आता आणि दादा न्यायला आलाय. मावशी कुठं आहे? मावशी आली होती, मावशी आलेली ना, गाडीत आहे. हा, अडकते कशी गाडी? मावशी गाडीत आहे. मावशी
काढ व्हिडिओ.
आळू तुझा येता का? जरा आता कोणा येईना ना आता.
जेवायला बसलेलं आहे आता आणि जेवायला काही मच्छी फ्राय आहे, त्याच्याबरोबर खुबे माझे फेवरेट आहे ते. भरपूर दिवस म्हणत होते, आज मावशीने खुबे आणलेले आहेत मला. खुबे म्हणतात आपल्याकडे, मुळे म्हणतात आमच्याकडे, असे भारी लागतात एक नंबर. त्याचबरोबर भात आणि नाचण्याची भाकरी.
म्हणतात.
बाळा ना.
तर या सगळ्यांनी जेवायला.
बाळा.
तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत गोव्याला मावशीच्या घरी. तर आजचा व्लॉग आपण इथेच थांबवण्याची वेळ झालेली आहे. तर उद्या नवीन प्रवासाला सुरुवात होणार आहे इथून. तर सुरुवातीला बोलल्याप्रमाणेच की जरा इकडे तिकडे दौरा आहे, तर कुठे असेल काय असेल हे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये कळेलच, कुठे जाणार, काय करणार, कुठे फिरणार. तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवूया. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.